भाजपा आमदार प्रसाद लाड यांचे टीकास्त्र, राहुल गांधी व उद्धव ठाकरे यांचा पप्पू म्हणून उल्लेख. खरं तर मी प्रथम रिपब्लिकन पार्टीचे आभार मानणार आहे. एक महायुतीचा समन्वयक म्हणून ज्या पद्धतीने दोन हजार नऊ पासून आठवले साहेब यांनी भारतीय जनता पार्टीची आणि पंतप्रधान मोदींची साथ दिली आणि आठवले साहेब ज्या पद्धतीमध्ये लकी चॅम्प निघाले त्यांच्यामुळे मोदीजी दोनदा पंतप्रधान झाले आणि तिसऱ्यांदा देखील आठवले साहेब तुमच्यामुळे पुन्हा एकदा मोदीजी पंतप्रधान होणार आहेत. संविधान बदलणार, संविधान बदलणार म्हणून दोन पप्पू लोकांची रट लागली आहे आणि आता तुम्ही बोलाल दोन पप्पू कोण आहेत? हे पप्पू दिल्लीतला आणि दुसरा पप्पू महाराष्ट्रातला, एक राहुल गांधी आणि दुसरा उद्धव ठाकरे. याला दुसरं काही जमत नाही असं माढा तालुक्यातील कुर्डुवाडी येथील महायुतीचे उमेदवार रणजितसिंग नाईक निंबाळकर यांच्या प्रचारसभेत बोलताना आमदार प्रसाद लाड यांनी जोरदार टीका केली आहे.
घेणार नाही. खरं तर प्रथमतः तर मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं या ठिकाणी मनापासून आभार मानणार आहे, एक महायुतीचा समन्वयक म्हणून ज्या पद्धतीमध्ये दोन हजार नऊ पासून सन्माननीय आठवले साहेबांनी भारतीय जनता पार्टीचे आणि माननीय नरेंद्र मोदीजींची साथ दिली आणि आठवले साहेब ज्या पद्धतीत लकी चार्म निघाले, ज्यांच्यामुळे मोदीजी दोनदा पंतप्रधान झाले आणि आता तिसऱ्यांदा देखील आठवले साहेब आपल्या साथीमुळे पुन्हा एकदा माननीय मोदीजी पंतप्रधान होणार आहे हे निश्चित आहे. माननीय खासदारांनी विकासाची कामं सांगितली, इतर वक्त्यांनी देखील ज्या पद्धतीमध्ये काँग्रेसने परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला, ज्या पद्धतीमध्ये रिपब्लिकन चळवळ मोडीत काढण्याचं काम केलं, संविधान बदलणार, संविधान बदलणार, संविधान बदलणार, दोन पप्पू लोकांची रट लागली आहे. आता तुम्ही बोलाल दोन पप्पू कोण आहेत? एक पप्पू दिल्लीतला, एक पप्पू महाराष्ट्रातला, एक राहुल गांधी, दुसरा उद्धव ठाकरे. याला दुसरं काय जमत नाही. ज्या माननीय नरेंद्र मोदींनी संविधान दिन म्हणून सव्वीस नोव्हेंबर साजरा केला तो साठ वर्षात कधी काँग्रेसला आठवला नाही.